नमस्कार मंडळी, मी प्रियंका कुक विथ प्रियंका मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे ज्वारीच्या पिठाचे उकड कोंडोळे. तर त्यासाठी लागणारं मी साहित्य घेतलेलं आहे. वाटलेलं खोबरं 1 चमचा, पोहे खायच्या चमच्याने 7 ते 8 हिरव्या मिरच्या, तसेच कोथिंबीर मी पिठामध्ये टाकायला वेगळी ठेवलेली आहे आणि वाटणासाठी वेगळी ठेवलेली आहे. तर पिठामध्ये टाकायला बारीक चिरून घ्यायची आहे. तसेच आपल्याला वाटणासाठी लसणाच्या पाकळ्या, जिरी. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीनं मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण चमच्याने काढून घेऊया. तर 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी मी गव्हाचं पीठ तसेच 2 चमचा बेसन टाकायचं आहे. तर बेसन मी मोबाईल स्किप केलेला होता मी व्हिडिओ काढताना. थोडीशी कोथिंबीर चिरून टाकली आहे, हिरवी मिरची वाटलेली टाकायची, हळद टाकायची आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर बघा आता आपल्याला या पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर बघा माझं स्टँड थोडंसं खराब झालेलं आहे, त्याच्यामुळं मी किचनवरती मोबाईल ठेवलेला आहे. तर दिसताना थोडंसं तुम्हाला लांबून दिसत आहे, तर तुम्ही ॲडजस्ट करा, कारण की आता पर्याय नाही आहे. मोबाईल ठेवूनच आता मला रेसिपी शूट करावी लागणार आहे किंवा कोणताही व्हिडिओ शूट करताना मला मोबाईल असंच ठेवून किंवा कुठंतरी असंच जुगाड करूनच अशा रेसिपी म्हणा किंवा शिलाई मशीन म्हणा किंवा घरातील व्लॉग म्हणा किंवा बाहेरचे व्लॉग आता थोडे दिवस मी असेच शूट करून दाखवणार आहे, तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. तर बघा किती छान मस्त कलर आलेला आहे पिठाला. तर अशा पद्धतीनं आपल्याला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर बघा मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे थोडंसं चाळून आणि पोळपाटावर आता बघा मी खाली घेतलं आहे ना, तर खाली मी इथं साईडला स्टीलचा डब्बा ठेवलेला आहे. तर बघा इकडे साईडला त्याच्यामध्ये पोळपाट दिसतंय तुम्हाला स्टीलच्या डब्यामध्ये, आणि पोळपाट ठेवून स्टीलच्या डब्यावर मोबाईल ठेवून मी थोडंसं शूट केलेलं आहे, कारण की आता स्टँड नसल्यामुळं मला व्यवस्थित तुम्हाला दाखवता येत नाही. तर तुम्हीसुद्धा व्हिडिओ बनवायचे असतील तुम्हालासुद्धा रेसिपीचे किंवा तुम्हालासुद्धा अशा प्रकारे यूट्यूब चॅनल तुमचंसुद्धा तुम्हाला ग्रो करायचं असेल किंवा चालवायचं असेल तर तुम्हीसुद्धा या अशा पद्धतीने जुगाड लावून छोट्या छोट्या रेसिपी 2-2 3-3 मिनटाच्या रेसिपी तुम्ही अशा पद्धतीने काढू शकता. तर बघा मी सुद्धा तसाच प्रकार केलेला आहे, कारण आता माझ्याकडे ऑप्शनच नाही आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे कोंडवळे बनवून घेणार आहे.
तर बघा, या आधीचे सुद्धा माझी यूट्यूब पेमेंट किती झाली, काय झाली ही सुद्धा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे. पाहिला नसेल तर तुम्ही पाहून घ्या. इतर रेसिपीसुद्धा मी शेअर केलेल्या आहेत, टिप्सचे व्हिडिओ आहेत, त्याच्याखाली मी रेसिपीचे व्हिडिओसुद्धा अगोदर टाकलेले आहेत चॅनल मोनो व्हायच्या अगोदर, ते सुद्धा तुम्ही पाहिले नसतील तर पाहून घ्या. मी सुद्धा असंच यूट्यूबलाच बघून बघून शिकले एडिटिंग वगैरे. तर तुम्हालासुद्धा काही एडिटिंगविषयी किंवा कशाविषयी काही जरी शंका असेल किंवा तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारू शकता, तर मी तुम्हाला सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन. मला ज्या ज्या अडचणी आल्या त्या त्या मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. कारण तुम्हाला जर अडचण येत असेल तर तुम्ही मला विचारा, तर मलासुद्धा काय अडचणी आले ही मी तुम्हाला कमेंटद्वारे सांगण्याचा प्रयत्न करेन. तर बघा, या पद्धतीनं मी सगळे कोंडोळे, अर्धे कोंडोळे गोल आणि उभे अशा प्रकारे मी बनवून घेतलेले आहेत. तर बघा, लहान मुलांना कसं पावसाळ्यामध्ये सर्दी खोकलाची साथ असते, तर मग लहान मुलं काही खात नाही. तर बघा, अशा पद्धतीनं तुम्ही लहान मुलांना फक्त तिखट कमी टाकायचं आहे लहान मुलांना करताना, लहान मुलं खूप आवडीने खातात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी रेसिपी आहे. तर बघा, कढईमध्ये आपल्याला 2 पळ्या तेल टाकायचं आहे. तेल तापलं की लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता, जिरी टाकायचे आहेत आणि आपण जे मिक्सरला वाटलेलं आहे हिरवी मिरचीचं मिश्रण ते आपल्याला तेलामध्ये छान मस्त परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये छान परतलं की जास्त तिखट लागत नाही. आता आपल्याला खोबरं टाकायचं आहे. आणि हे सगळं आपल्याला छान तेलामध्ये परतून घेतलं की थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तर बघा, मी एवढं लाल परतून घेतलेलं आहे. याची टेस्ट ही खूप भन्नाट लागते. तुम्ही सुद्धा हे अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. थोडीशी हळद टाकायची आहे. आणि पाणी टाकायचं आहे. तर बघा, पाणी मी इथं 1 ते 1.5 तांबे पाणी टाकणार आहे, कारण की पाणी सगळ्यांनाच प्यायला खूप आवडतं आणि याचं पाणी तर खूपच छान लागतं, त्यामुळे मी भरपूर पाणी टाकणार आहे. 1 ते 1.5 तांबे पाणी टाकणार आहे. तर पाण्यामध्ये आता आपल्याला थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण पाण्याची चव अजूनच वाढते. आता आपल्याला याला छान मस्तपैकी उकळी येऊन द्यायची आहे.
तर बघा अशा प्रकारे पाण्याला उकळी आली की आपल्याला याच्यामध्ये शेंगोळे टाकायचे आहे. तर एकदमच मी जसे डब्यामध्ये करून ठेवले तसे एकदमच उलटायचे नाही, कारण की ते एकमेकांना चिटकले जातील. त्यामुळे मी बघा असे एक एक दोन दोन टाकत आहे. तर सगळे शेंगोळे आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. बघा एकदम सुटसुटीत झालेले आहेत. तर अशा पद्धतीनं आपल्याला चांगले 10 ते 15 मिनटं चांगले शिजवून घ्यायचे आहेत. आणि शेवटी आपण ज्या ताटामध्ये शेंगोळे बनवले आहेत त्या ताटामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते ताट धुवून परत याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, जेणेकरून ते घट्ट होईल आणि दाटसर होईल. आणि आपल्याला झाकून ठेवायचं आहे. बारीक गॅस करून झाकून ठेवायचं, नाहीतर मग उतू आलं तर सगळंच पाणी बाहेर येईल. तर बघा अशा पद्धतीनं आपल्याला मस्त कोंडोळे बनवायचे आहेत. तर ही आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.